नमस्कार मंडळी, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान बघा घरगुती असे मस्त फुटाणे फोडणार आहोत. बघा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त असे आपण खमंग असे फुटाणे आज बनवणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. बघा मी हरभरे घेतलेले आहेत, हे दप्तरी नावाचे हरभरे आहेत. बघा यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालून घ्यायचे आणि 2 चमच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मस्त याला चोळून चोळून मिक्स करायचं. मस्त जे आपले हे हरभरे आहेत त्याला छान असं आपल्याला कोटिंग करायचं आहे हळद आणि मिठाचं. हे प्रोसेस केल्याने काय होतं, आपले जे फुटाणे आहे ना छान मस्त असे पूर्ण मस्त असे फुटतात, अजिबात त्यामध्ये भरड वगैरे जे फुटाणे ते राहत नाहीत. बघा आता अशा पद्धतीने याला मीठ लावून ठेवायचं आहे. 10 मिनिटं असं मीठ लावून ठेवायचं आहे आणि छान असं एका कापडावर टाकून छान असे सुकवून घ्यायचे आहे. बघा आता एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, यावरती आपल्याला आता हे जे हरभरे आहेत ते छान सुकवून घ्यायचे आहेत. 10 मिनिटानंतर आपण याचे छान असे फुटाणे फोडायला घेऊया. 10 मिनिटानंतर बघा आता गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये बघा जे नेहमी वापरलेलं जे मीठ आहे तेच मीठ घातलेलं आहे. आता मीठ आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. बघा आता मीठ छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये बघा थोडे थोडे हरभरे टाकायचे आणि आता हे आपल्याला हरभरे थोडे गरम करून घ्यायचे आहे. बघा आता थोडा वेळ आता हे हरभरे आता आपल्याला थोडे थोडे हरभरे टाकून छान असे गरम करून घ्यायचे. स्टेप बाय स्टेप सर्व हरभरे मी असे अशा पद्धतीने गरम करून घेतलेले. याला उभारी देणं असे म्हणतात. ही स्टेप केल्याने काय होते, जे फुटाणे छान मस्त असे पूर्णपणे फुटतात, त्यामध्ये अजिबात भरड वगैरे फुटाणे राहत नाहीत. बघा अशा पद्धतीने जे हरभरे आहेत ते असे भाजून घेतलेले आहेत, थोडे गरम करून घेतलेले आहेत बघा, आणि हे आता काढून घेतलेले आहेत. तुम्हाला जर ही फुटाणे बनवायची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा आता एवढे जे हरभरे भाजून झालेले हे वेगळे ठेवायचे आणि दुसरे भाजलेले आहेत ते सुद्धा वेगळे ठेवायचे आहेत. बघा आता सुरुवातीला आपण जे भाजून घेतो ना तेच आपल्याला फुटाणे फोडायला घ्यायचे आहेत. बघा गरम गरम असतानाच आपल्याला याचे फुटाणे फोडायला घ्यायचे आहे. थंडी पडल्यानंतर काय होते की याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये भरड असे फुटाणे निघतात. बघा अशा पद्धतीने बघा आपल्याला हे मिठामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. हे हरभरे सुद्धा भाजून झालेले आहेत. तुम्हाला जर घरी फुटाणे फोडायचे असेल तर तुम्ही दप्तरी किंवा अन्नगरी नावाचे एक हरभरे मिळतात, ते तुम्ही किराणा दुकानावरून घेऊन येऊ शकता आणि घरीच असे छान असे फुटाणे तुम्ही फोडू शकता. बघा पाहू शकता तुम्ही, बघा अशा पद्धतीने बघा जे हरभरे आहेत ते भाजून घेतलेले आहे. आता बघा आपल्याला फुटाणे फोडायसाठी मस्त मीठ जे आहे ते छान कडक करून घ्यायचं आहे. परत छान कडक केल्यानंतर बघा याच्यामध्ये थोडे थोडे आपल्याला जे हरभरे आहेत ते भाजून थोडे थोडे घालायचे आणि मस्त असे भाजून घ्यायचे आहे. जास्त प्रमाणामध्ये घातलं तर ते मिठाचं टेम्परेचर ते कमी होऊन जातं आणि हरभरे आपले फुटाणे व्यवस्थित फुटत नाही आणि याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये असे भरड असे फुटाणे तयार होतात. बघा अशा पद्धतीने बघा पाहू शकता तुम्ही मस्त असे बघा फुटाणे बनवून झालेले आहेत. आपण आपण बाजारामध्ये विकत आणल्यापेक्षा घरगुती छान अशा पद्धतीचे फुटाणे तुम्ही नक्की एकदा बनवून पहा, खूप छान लागतात. आणि मीठ आणि हळदीचे ते बनवले जातात, एकदम मस्त खमंग आणि खरपूस असे ताजे फुटाणे आपल्याला घरीच खायला मिळतात. तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून नक्की पहा. बघा पाहू शकता तुम्ही मस्त असे बघा फुटाणे बनवून झालेले आहे बघा. आता हे फुटाणे एका डिशमध्ये आपण काढून घेऊया आणि परत एका स्टेपमध्ये तुम्हाला मी फुटाणे बनवून दाखवत आहे. हे फुटाणे माझी आई बनवून दाखवत आहे. बघा आता परत थोडीशी आई मीठ गरम झाल्यानंतर थोडेसे याच्यामध्ये हरभरे घालायचे आणि दुसऱ्या स्टेपमध्ये सुद्धा आम्ही अशा पद्धतीचे आईने मला फुटाणे बनवणं शिकवले. या दिवाळीमध्ये आई म्हणजे काहीतरी नवीन तुला शिकवायचं आहे, तर चला म्हटलं फुटाणे शिकून घेऊया कसे बनवायचे. तर बघा अशा पद्धतीने बघा आम्ही मस्त छान असे फुटाणे फोडले खरपूस असे. मुलांना बाहेरचं काही कुरकुरे, चिप्स वगैरे दिल्यापेक्षा तर अशा पद्धतीने तुम्ही फुटाणे मुलांना देऊ शकता. फुटाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, आयर्न असतं आणि पौष्टिक असे हे फुटाणे आहेत, तर मुलांना तुम्ही नक्की बनवून तुम्ही देऊ शकता. बघा आता फुटाणेसुद्धा फोडून झालेले आहेत. अशा पद्धतीने बघा संपूर्ण असे फुटाणे आम्ही फोडून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान हे फुटाणे लागतात सुद्धा चवीला अप्रतिम अशी चव असते फुटाण्याची, ताज्या फुटाण्याची. बघा आता संपूर्ण जे फुटाणे आहेत ते बनवून झालेले आहेत. बघा तुम्हाला दाखवत आहे आता फुटाणे बघा पाहू शकता तुम्ही यामध्ये मस्त असे फुटाणे झाले, एक सुद्धा असा यामध्ये भरड फुटाणा वगैरे निघाला नाही. बघा संपूर्ण फुटाणे असे बनवून झालेले आहेत. बघा थोडे थोडे फुटाणे बनवायचे आणि मस्त गरमागरम फुटाणे खायचे. बघा फुटाणे आपले बनवून झालेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.